Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडी जवळील मासलीपाडा गावच्या शिवारात दुचाकी आणि रिक्षाचा अपघात झाला. या अपघातात रिक्षामधील एका युवकाला गंभीर दुखापत झाल्याने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मोरकरंजा येथील राजू भरत राजू गावित वयवर्ष बावीस हा खाजगी कामानिमित्त वडदानी इथं आपल्या परिवारासह रिक्षानं गेला होता. तेथून परतत असताना दिनांक अकरा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास महामार्गावर वा मासलीपाडा गावच्या शिवारात विरुद्ध दिशेने येणारी दुचाकी स्वार समीर वळवी राहणार नगोरे याच्या ताब्यात असलेली दुचाकी क्रमांक जी जे सव्वीस पी झिरो चार एकोणसाठ वरील नियंत्रण सुटल्याने रिक्षाला जोरदार धडक दिली. या धडकेत रिक्षामधील भरत गावित याच्या पायाला गंभीर दुखापत झाल्यानं त्याला उपचारासाठी तत्काळ विसरवाडी येथील नाणीज धाम जगद्गुरू नरेंद्र आचार्य महाराज संस्थांच्या रुग्णवाहिकेद्वारे विसरवाडी रुग्णालयात दाखल केले. पायाला गंभीर इजा असल्यामुळे त्याला पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच अपघातग्रस्त भरत गावित यांचे नातेवाईक यांनी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात एकच गर्दी केली होती. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.